ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना वाटतंय की आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर आमच्या घरातले आहेत, त्यांनी सरळ शासकीय नोकरीचा राजीनामा द्या आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे कार्यकर्ते म्हणून काम करा, असं विधान आता एकनाथ पवारांनी केलेलं आहे. त्यामुळे प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या हातातील चमचेगिरी करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांना आता वचक बसण्याची शक्यता आहे, त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पाहूयात प्रतापराव पाटील चिखलीकर नेमके काय म्हणतायत.
की जो जनतेच्याच मनातला प्रश्न होता त्याला तुम्ही सुरुवात केली. तो विषय असा आहे दादा, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद बांधकाम असेल और टेक्निकल डिपार्टमेंट कंस्ट्रक्शनचे कुठले असतील, मग त्याच्यामध्ये पंचायत समितीचं तुमचं पाणी पुरवठाचंही असेल, तर जनरली लोकांमध्ये एक चर्चा आहे, एखादं काम मागणी असेल किंवा एखादं टेंडर असेल, एखादे टेंडर ओपनिंगची प्रोसिजर असेल, तर पर्सनली किंवा एखाद्या राजकीय व्यक्तीचं इथं नाव घेतलं जाते की तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडून करा, हे असं होते. तुमच्यापर्यंत काय आले का ह्या चर्चा?
नाही, ही वस्तुस्थिती आहे ना, म्हणूनच मी तुम्हाला सांगितले की जे अधिकारी ते तहसील असेल, SDM असेल, जिल्हाधिकारी असतील, काय ग्रामसेवक असतील, या सगळ्यांची माहिती आपण घेतो. त्यांना जर ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आमदार हा माझ्या घरातला आहे, तर माझी या निमित्तानं तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या नोकरीचा राजीनामा द्या, त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करा. कारण तुम्हाला त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करायचे. जर तुम्हाला जनतेचे जर सेवक म्हणून जर काम करायचं असेल, तुम्हाला जनतेचीच सेवा करावं लागेल. मग तो विरोधी पक्षातला असेल, माझा जिल्हा परिषदेचा मेंबर असेल, एखादा गावातला सरपंच असेल, त्यांना जर सांगितल्यानंतर जर काम होत नसेल आणि जर आमदारांनीच सांगितलं तरच जर काम होत असेल, तर मी तुम्हाला एवढंच सांगतोय, अनेकांना या पुढच्या काळामध्ये नोकरीला तरी नोकरीतून घरी तरी बसावं लागेल, नाही तर आपली स्वतःची बदली दूर कुठंतरी करून घ्यावं लागेल. हे चित्र पुढच्या काळामध्ये इथल्या अधिकाऱ्यांनाही मी एवढ्यासाठी सांगितलं, चुकीच्या पद्धतीनं काम कराल तर याद राखा, लक्षात ठेवा, काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे. काम जेवढ्या किमतीचं आहे तेवढ्या किमतीचं काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे. कामामध्ये जर बट्ट्याबोळ करून तुम्ही चोरी करण्याचा प्रयत्न करत असाल, तुम्हाला त्याच पद्धतीनं त्या पुढच्या काळामध्ये आव्हानाला सामोरं जावं लागणार.
केंद्रातील काही की जो जनतेच्याच मनातला प्रश्न होता त्याला तुम्ही सुरुवात केली. तो विषय असा आहे दादा, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद बांधकाम असेल और टेक्निकल डिपार्टमेंट कंस्ट्रक्शनचे कुठले असतील, मग त्याच्यामध्ये पंचायत समितीचं तुमचं पाणी पुरवठाचंही असेल, तर जनरली लोकांमध्ये एक चर्चा आहे, एखादं काम मागणी असेल किंवा एखादं टेंडर असेल, एखादे टेंडर ओपनिंगची प्रोसिजर असेल, तर पर्सनली किंवा एखाद्या राजकीय व्यक्तीचं इथं नाव घेतलं जाते की तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडून करा, हे असं होते. तुमच्यापर्यंत काय आले का ह्या चर्चा?
नाही, ही वस्तुस्थिती आहे ना, म्हणूनच मी तुम्हाला सांगितले की जे अधिकारी ते तहसील असेल, SDM असेल, जिल्हाधिकारी असतील, काय ग्रामसेवक असतील, या सगळ्यांची माहिती आपण घेतो. त्यांना जर ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आमदार हा माझ्या घरातला आहे, तर माझी या निमित्तानं तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या नोकरीचा राजीनामा द्या, त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करा.
कारण तुम्हाला त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करायचे. जर तुम्हाला जनतेचे जर सेवक म्हणून जर काम करायचं असेल, तुम्हाला जनतेचीच सेवा करावं लागेल. मग तो विरोधी पक्षातला असेल, माझा जिल्हा परिषदेचा मेंबर असेल, एखादा गावातला सरपंच असेल, त्यांना जर सांगितल्यानंतर जर काम होत नसेल आणि जर आमदारांनीच सांगितलं तरच जर काम होत असेल, तर मी तुम्हाला एवढंच सांगतोय, अनेकांना या पुढच्या काळामध्ये नोकरीला तरी नोकरीतून घरी तरी बसावं लागेल, नाही तर आपली स्वतःची बदली दूर कुठंतरी करून घ्यावं लागेल. हे चित्र पुढच्या काळामध्ये इथल्या अधिकाऱ्यांनाही मी एवढ्यासाठी सांगितलं, चुकीच्या पद्धतीनं काम कराल तर याद राखा, लक्षात ठेवा, काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे. काम जेवढ्या किमतीचं आहे तेवढ्या किमतीचं काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे. कामामध्ये जर बट्ट्याबोळ करून तुम्ही चोरी करण्याचा प्रयत्न करत असाल, तुम्हाला त्याच पद्धतीनं त्या पुढच्या काळामध्ये आव्हानाला सामोरं जावं लागेल.
केंद्रातील काही असतील, वेळप्रसंगी तुमच्याही माध्यमातून बऱ्याच निधी, जसं उमरज संस्थानाला तुम्ही मदत केली निधी आणण्याच्याबद्दल, आणि रेल्वेचे प्रश्न आहेत, रोड ट्रान्सपोर्टचे प्रश्न आहेत, उद्योगाचे आहेत, विकासाचे आहेत. पक्ष म्हणून तुम्ही समन्वय साधून तसा प्रयत्न करतायत, पण काही जण त्याचं क्रेडिट घेत आहेत, श्रेय घेत आहेत. या श्रेयवादाकडे काय बघताय?
हे बघा, मी श्रेयवादाच्या लढाईमध्ये कधी पटत नाही, कारण मला एखादं काम, मी एक तुम्ही उमरजचं कामाचं तुम्ही मला उदाहरण दिलं, 4.5 कोटीचा निधी मी उमरजच्या संस्थानासाठी दिला. आज कोणी बी तिथे जाऊन जर आपल्या उर बडून घेऊन सांगत असतील की उमरजला आम्ही हे केलं, अरे 4.5 कोटीचा निधी दिल्यानंतर सुद्धा ते काम कोण करतंय हे सुद्धा एकनाथ पवारांनी कधी बघितलं नाही. आणि तुम्हाला मी आज सांगतो, आदरणीय गडकरी साहेबांच्या मागे लागून मी या तालुक्यामधून गेलेले जेवढे 3 एक नॅशनल हायवे आहेत, ते 3 नॅशनल हायवेला कंधारला जोडून हे सगळे रस्ते करण्याचं काम पुढच्या काळामध्ये एकनाथ पवार नाही तर भारतीय जनता पार्टी म्हणून करणार आहे. त्यामुळे कोण काय म्हणेल की परवा कंधारच्या सभेमध्ये बी आमदारांनी सांगितलं मी कंधारला नॅशनल हायवेच्या एका रस्त्यावर आल्यानं, मग तू एवढे तो झोपा काढत होता का? म्हणजे तुम्हाला आज दिसलं एकनाथ पवारांनी त्याचा पाठपुरावा करताय. अरे 30 वर्ष तुम्ही या ठिकाणी काम, या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय. हे सगळे जे नॅशनल हायवे गेले ते 10 वर्षापूर्वी गेले. 10 वर्षापूर्वी सुद्धा तुम्हीच आमदार होते, त्या काळामध्ये झोप काढत होतात का? आज अंतेश्वरच्या संदर्भामधलं सांगितलं, आज अंतेश्वरच्या धरणामधलं पाणी अहमदपूरला जात असताना त्या काळामध्ये तुम्हीच आमदार होता हे कधीतरी विसरलात काय? जेव्हा आमदार म्हणून तुम्ही ठीक आहे थांबू शकत नाही, परंतु माझ्या तालुक्याची तहान भागल्याशिवाय मी दुसऱ्या तालुक्याला पाणी देऊ शकत नाही, ही भूमिका तरी तुम्ही कधी घेतलेली आहे? आजही सावरगाव असेल, माळाकोळी असेल, लिंबोटीचं धरण असेल, अरे धरण एका बाजूला असताना शेजारी पाणी मिळत नाही, हे चित्र या तालुक्यातलं आहे. त्यामुळे विकास विकास केला आणि आपले कार्यकर्ते म्हणतात ना आमचा साहेबांनी लई विकास केलाय. अरे काय विकास केलाय बाळा? परवा गंगनबीडच्या कार्यक्रमामध्ये सांगितले की मला गंगनबीडचा माझ्या एवढं जवळचं गाव, अरे गंगनबीड एवढ्या जवळून माळाकोळीचा रस्ता असताना गंगनबीडच्या रस्त्यावरून त्या पुलावरून लोक वाहून जात आहेत, हा विकास केलाय का तुम्ही? आज चोंडीच्या तांड्यावरचा जर चोंडीच्या माणूस त्या ठिकाणी दवाखान्याला जाऊ शकत नाही, एखाद्या दवाखान्यात असताना आपल्या आयुष्याशी खेळतोय, त्याचं मरण त्या ठिकाणी येते, दवाखान्यात जाऊ शकत नाही, विकास केलाय का? चिखलीकरांनी कधीतरी लोकांना खरं सांगावं.
खरंच कुठल्या गावागावाला जोडण्याचं काम तुम्ही केलंय? गावात निधी 20 लाखाचा दिला, 20 लाखाचा निधी त्यांनी जर दिला असेल तर स्वतःच्या कार्यकर्त्याला पैसे किती खाता येतील आणि तो जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायतीला सक्षम कसं होईल याच्यासाठी निधी दिला. परंतु सामान्य माणसाच्या विकासासाठी तुम्ही एकही पैशाचा निधीचा वापर केला नाही. हा माझा आरोप नाही, हे तथ्य आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांनी जे सांगितलं ना की माळेगावच्या यात्रेमध्ये काय येत आहे, ते
दुकान म्हणजे खेळ दुकान येतात.
दुकानं येते, ते राहट्या पडल्यासारखं पडते, तर माळेगावच्या ह्याच्यामध्ये जत्रा झाले की निघून जाते.
Yes.
मी तर त्याही दिवशी सांगितलं होतं, आजही सांगतोय, या मतदारसंघाला जो आपण म्हणतो ना प्रत्येक वगनाट्यामध्ये जो नाचा असतो ना, नाच्यासारखं काम करून या मतदारसंघातल्या लोकांना फसवले. माझं आव्हान आहे, लक्षात ठेवा, तुम्ही प्रामाणिकपणानं चांगलं काम करा या मतदारसंघातल्या लोकांसाठी, गोरगरिबासाठी. मी तुम्हाला आज सांगतो, आम्ही सगळे विकासाच्या कामाच्या दृष्टीने सोबत राहू, परंतु विकासाच्या कामाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला संपवण्याचं काम जर तुम्ही करणार असाल, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्हाला माफ नाही करणार आणि सोडणार नाही, ते लक्षात ठेवा. या पुढच्या काळामध्ये खालच्या पातळीवर जाऊन जर तुम्ही आमच्यावर टीका करणार असाल, माझ्यावर व्यक्तिगत टीका करणार असाल, मी तर नागडा कार्यकर्ता आहे. माझ्या तर घरी अर्धी भाकरी खायला नव्हती अशा कुटुंबामध्ये जन्मलोय. माझे तर काही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. पुढच्या काळामध्ये जर तुम्ही तेवढ्या खालच्या पातळीवर स्वतःच्या चार कार्यकर्त्याच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जर आरोप करणार असाल, एखाद्या दलित कार्यकर्त्याला खूप आज या ठिकाणी मी मुलाखत दिल्यानंतर त्याला बोलायला लावत असाल, अरे हिंमत असेल एका बाजूला म्हणायचं की एकनाथ पवारवर मी टीका नाही करत, कोण एकनाथ पवार माझा कार्यकर्ता देईल. अरे प्रत्येक गावागावातल्या सभेमध्ये जाऊन तुम्हाला पुण्याचं पार्सल अडवते, पुण्याचं पार्सल येऊन तुमच्या तोंडाला जर फेस आणू शकतो, आता तर ह्या इथंच मी राहतोय, लक्षात ठेवा. आता फेस नाही तुम्हाला, खरं तर तुम्ही पुण्याचं पार्सल म्हणत असाल तर तुम्हाला कळक्याचं पार्सल हे कळक्याला जावं लागेल. हे चित्र पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये मला निर्माण करावं लागणार आहे.
दादा, तुम्ही आता विषय काढलात माळेगावचा, तर काल कंधार तालुक्यामध्ये गंगनबीडला कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी प्राध्यापक किशनराव डफडे सरांनी असं वक्तव्य सांगितलं, म्हणजे असं वक्तव्य केलेलं आहे, आम्ही मागच्या इलेक्शनमध्ये, मागच्या विधानसभेला पुण्याचं पार्सल पुण्याला पाठवलं आहे आणि इथून पुढे 10 वर्षे कंधारला आणि लोह्याला फक्त चिखलीकर साहेबच राहतील, दुसरे कोणी टिकणार नाही.
मी एकच गोष्ट,
आणि त्या ठिकाणी त्यांनी दुसरा एक माळेगावचा मुद्दा मांडलाय, आपण ह्या वर्षी माळेगाव जत्रा बघितली, ज्या दुकानाला आपण जाऊन खरेदी केली तर पुढल्या वर्षी तेच दुकान तिथं राहील ह्याची काय गॅरंटी, असं डफडे सरांनी बोललेलं आहे.
डफडे सर हे कोण आहेत मी काय सांगायची गरज नाही, आणि डपडेंनी जे विधान केलं त्या विधानाशी मला काही बोलायचं नाही, लक्षात ठेवा. कारण डफडे सरांसारख्या माणसाला मी काहीतरी मोठं बोलणं, जर हिंमत असेल तर डफडे सरांच्या मालकाने माझ्याबरोबर जाहीर बोलावं ना.
चोरून काय बोलायचं? एकनाथ पवारवर मी बोलणार नाही, हा कार्यकर्ता बोलल. अरे तुमच्या सगळे सभेचे भाषण मी लाईव्ह ऐकतो ना. एकनाथ पवारांशिवाय आणि अशोक चव्हाणांशिवाय बोलायला तुमच्याकडे अजेंडा नाही, लक्षात ठेवा. तुमचा अजेंडा विकासाचा दाखवा. तुम्ही तुम्ही काय केलंय. मध्ये कधी कधी म्हणतो ना, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. तर पुढच्या काळामध्ये विकासाच्या दृष्टीने तुम्ही काय केलंय हे दाखवा. ते दाखवल्यानंतर ही जनता तुमच्या बरोबर राहील. आणि ते सांगितलं की 10 वर्ष 5 महिन्यानं स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे. तुमची किती लोकप्रियता या तालुक्यामध्ये आहे, या मतदारसंघामध्ये आहे, तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्याचा प्रत्यय येणार आहे. त्यामुळं मी 10 वर्षाचं बोलतच नाही, मी 5च महिन्याचं बोलतोय, लक्षात ठेवा. हिंमत असेल तर भारतीय जनता पार्टीला अडवण्याची ताकद तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये दाखवा. मी तुम्हाला आज सांगतो, मी दोन्ही नगरपालिका अरे 9 जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, हे सगळ्याच्या सगळ्या भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये जिंकणार आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. त्यामुळे कोण म्हणत असेल ना की माझा बालेकिल्ला आहे, अरे फसवलं तुम्ही बालेकिल्ला बालेकिल्ला म्हणून. आणि जे असतात ना चेले चपाटे, हे चेले चपाट्यांनी आपल्या नेत्याच्या जवळ यायचं, त्याची स्तुती करायची आणि निघून जायचं, याच्याशिवाय काहीच नाही, लक्षात ठेवा. मी तुम्हाला आजही सांगतो, ज्या 62,000 प्रामाणिक माणसांनी या मतदारसंघामध्ये मला मतदान केलं ना, लक्षात ठेवा, त्यांच्या ऋणामध्ये मी माझं आयुष्य घालवण्यासाठी या मतदारसंघातल्या तळागाळातल्या शोषिताच्या शेतमजुराच्या माझ्या बेरोजगारांसाठी या पुढच्या काळात मी माझं आयुष्य वाहून घेणार आहे. त्यामुळे कोण काय म्हणतं याचा विचार न करता माझी वाटचाली हत्तीप्रमाणे चालू आहे, लक्षात ठेवा. आणि कोणी कोणी भुकायचंय, कोणी कोलेकही करायची, कोणी काय करायचं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी प्रामाणिकपणाने या मतदारसंघाच्या लोकांना न्याय देण्यासाठी पाय रोवून या मतदारसंघामध्ये उभा आहे, लक्षात ठेवा. आणि माझी वाटचाली तशाच पद्धतीने चालू राहणार आहे.
विरोधकांचं राजकीय स्किल पाहता कार्यकर्त्यात, जनतेत येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये काय संभ्रम निर्माण करतील ह्या गोष्टी तुम्ही जाणूनच
संभ्रम तर याही निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगितलं ना, संभ्रम तर याही निवडणुकीमध्ये केला ना.
तर ते
दोन दोन एकनाथ पवार उभा केले, दोन दोन आशा शिंदे उभा केल्या, संभ्रमच निर्माण करते. आपल्याला आठवते कलंबरची निवडणूक, संभ्रम निर्माण करून जिंकले ना. गणेश घोरबांडांनी पाठिंबा दिला, हे कोणी म्हटलं स्वतःच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये. परंतु एक लक्षात ठेवा, ही थेरी फार काळ चालत नाही, फार नाही चालत. मी 500 मतं एकनाथ पवारला ते मिळाले आणि 200-400 मधून 300 मतं काहीतरी ते आशा शिंदेला मिळाले विधानसभेमधले. अशाच पद्धतीचं गणित केलं. त्या काळामध्ये परिस्थिती अशी होती की पेपरच होता, सोशल मीडिया नव्हता, मीडिया नव्हता. आज एका सेकंदामध्ये कोण कुठं लघवी केलेली बातमी सुद्धा या टोकापासून त्या टोकापर्यंत जाते. त्यामुळं लबाडाचं राजकारण हे पुढच्या काळामध्ये येणार नाही. आणि तुम्हाला सांगतोय की आता पुढच्या काळामध्ये ये असेल, एवढ्या पद्धतीचं तंत्रज्ञान विकसित केल्यानंतर या सगळ्या मंडळींना खोटं पाडण्याचं काम पुढच्या काळामध्ये या मतदारसंघातली जनता करणार आहे.
दादा, तुम्ही सामोरच आहात. जनतेत, कार्यकर्त्यात एक चर्चा आहे, एकनाथ पवार हे विरोधकाचा विरोधक आपला मित्र मानत आहेत आणि विद्यमान आमदारांना विरोध करत आहेत, त्याही गोटातून अशी चर्चा समोर येते. तर हे कुठं महायुतीमध्ये महायुतीचा घटक म्हणून थांबवण्यासाठी किंवा कार्यकर्त्याचा संभ्रम दूर करून काम करण्यासाठी काय नियोजन केलात आणि कुठल्या विकासाच्या नियोजनात काय?
पहिलं तर मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, पहिलं महायुती पियुती या मतदारसंघामधला काही विषय नाही. या मतदारसंघामधल्या माणसासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की या मतदारसंघाचं वाटोळं करणारा कोण व्यक्ती आहे, त्याच्या विरोधामध्ये सगळे आणणं, याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी पहिल्याच दिवशी सांगितलं, माझ्या घरचं कोणी राजकारणामध्ये नाही, माझ्या कुठल्या नातेवाईकाला राजकारणाशी काही देणं घेणं नाही. मी सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेला कार्यकर्ता आहे आणि या मतदारसंघामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलला, प्रत्येक पंचायत समितीला, दोन्ही नगरपालिकेला सक्षम भारतीय जनता पार्टीकडं आणि त्यांच्याबरोबरचेच मी म्हणलं ना, आम्ही या ठिकाणी अलायन्स कुणाबरोबरही करू, अगदी कुणाबरोबर करू, परंतु ज्या माणसाने या मतदारसंघाचं वाटोळं केलंय त्याच्याबरोबर आम्ही युती कधीच करणार नाही, कदापि करणार नाही. हे तेवढं सत्य आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोण काय म्हणतं याच्यापेक्षा की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सगळ्या विरोधकांना एकत्रित घेऊन या तालुक्याच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं लबाडाच्या राजकारणाला या मतदारसंघाच्या बाहेर घालण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी खरं तर मी आज मोकळा आहे. आपण कधी कधी म्हणतो ना रिंग, आपण सगळ्यांना एकत्रित आणण्यासाठी माझ्याकडे वेळ आहे. आता या सगळ्यांना एकत्रित आणून या मतदारसंघाला वाटोळं ज्यांनी केलंय त्याला घरी बसवण्यासाठी आम्ही सगळेजण ताकदीनं काम करू.
लोहा मतदारसंघातल्या तरुणांचा, युवकांचा, बेरोजगारांच्या मनातला प्रश्न आहे दादा. लोकांत चर्चा आहे की आमची कामधेनू, आमचा कारखाना कलंबर कारखाना होता, तोही मोडकळीस निघाला, आज ती अवस्था त्या पद्धतीचं आहे. एकही उद्योगाचं ठिकाण MIDC त्या पद्धतीची आहे, फुलवळ MIDC, कुठलंच काही विकासाचं आणि लोकांच्या हाताला काम आहे असं काहीच नाही आहे. आमचा उठलेला तरुण पुण्यामध्ये जातो, तुमच्यासारख्यांचा सपोर्ट घेतो, कुठंतरी तो त्याचा बिझनेस किंवा त्याची एम्प्लॉई स्टार्टअप करतो आणि जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. हे लोंढेच्या लोंढे कामासाठी पुण्याला जाणार आणि मतदानाच्या टाइमला एसी गाडीमधून इथं बसून घेऊन येणार आणि ते तरुण मतदान करणार. तर हे कुठं तर थांबण्यासाठी लोक पुण्याकडे न जाता इथंच काही तर त्यांच्या हाताला काम मिळावं, रोजगार उपलब्ध व्हावा, यासाठी तुमचं पहिलं प्रायोरिटी किंवा कशा पद्धतीने द्याल तुम्ही आणि काय?
पहिली तर गोष्ट तुम्ही 100% तुम्हीच मला म्हटले की कंधार कलंबर सारखी काम देऊन ज्या माणसाने ज्याचं वाटोळं केलं, वाटोळं केलं लक्षात ठेवा. म्हणजे कंधारचा कारखाना अगदी भंगारामध्ये विकून सुद्धा स्वतःचं कुटुंब जगवलं, ही परिस्थिती आहे. मी कंधारमध्ये फिरण्याच्या अगोदरची गोष्ट आहे. म्हणजे कलंबरच्या कारखान्याचं वाटोळं करणारा माणूस लोकांना माहित आहे. आज मारतळ्याची MIDC आहे, लक्षात ठेवा. आज मारतळ्यापासून कृष्णूरपर्यंतची MIDC मध्ये जर त्या ठिकाणी त्या काळामध्ये जर आरक्षण जर टाकली गेली असती आज या ठिकाणी हैदराबाद जवळ आहे, आज ट्रान्सपोर्टची सुविधा या ठिकाणी. एखादा जर मोठा प्रकल्प जर या ठिकाणी जर आला असता तर या तालुक्यामधल्या, या जिल्ह्यामधल्या लोकांना पुणे, मुंबई, औरंगाबादला जायची गरज भासली नसती, लक्षात ठेवा. परंतु ज्या माणसांना असं वाटतं की इथला माणूस, इथला एखादा जिल्हा परिषदेचा सदस्य सुद्धा तो ताकदवान नाही झाला पाहिजे, मला कॉम्पिटेटर नाही झाला पाहिजे, त्यामुळे इथला सामान्य माणसाच्या जर जमिनीला जर जास्त भाव मिळाला, त्याच्याकडे जर पैसे आले तर माझ्या मुलाची जिल्हा परिषद धोक्यात येईल, माझ्या मुलीची जिल्हा परिषद धोक्यात येईल, माझ्या आमदारकीला अनेक कॉम्पिटेटर तयार होतील. ह्या एका न्यूनगंड भावनेमुळे या मतदारसंघामधल्या लोकांचं वाटोळं झालंय. मी जर आज बघितलं प्रामाणिकपणानं, म्हणजे मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मी 35 वर्ष काम केलं, म्हणजे 35 वर्ष पश्चिम महाराष्ट्राच्या पासून जर आज लोहा कंधारचा जर विचार केला, आज आपण 75 वर्ष विकासाच्या दृष्टीनं लांब आहोत. हे चित्र आणि वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे चिखलीकरांनी कितीही सांगितलं की मी निधी देतोय, बाबा तुम्ही निधी आपल्या कार्यकर्त्याला जगवाय देताय, या मतदारसंघाच्या विकासासाठी तुम्ही नाही देत, लक्षात ठेवा. त्यामुळे एखादी गोष्ट परवा कंधारच्या भाषेमध्ये सांगितलं, कंधारचा विकास तुम्ही नाही झाला, तर माझं म्हणणं आहे की तुम्ही 30 वर्ष झोप काढत होते का?
सत्तेसोबत राहा.
तुम्ही सत्तेसोबत राहा. म्हणजे तुम्ही 30 वर्ष कंधारचं लोकप्रतिनिधित्व तुम्हीच केलं ना, मग तुम्ही कंधारचं लोकप्रतिनिधित्व करत असताना तुम्ही झोपी काढत होते का? त्यामुळे समजलं नाही की माझं कंधार हे इतिहासकालीन 1500 वर्षापूर्वीचं गाव आहे, कंधारची डेव्हलपमेंट झाली पाहिजे, कंधारला पाणी पुरवठ्याची योजना आली पाहिजे, कंधारचं मार्केट रात्री 10 वाजेपर्यंत चालू केलं, तुम्हाला कधीच समजलं नाही. आज तुम्ही सांगताय, म्हणजे 30 वर्षापूर्वी जे तुम्ही आश्वासनं दिली, 10 वर्षापूर्वी तुम्ही जी आज आश्वासनं दिली, ती आज सुद्धा ती पुढच्या काळामध्ये तीच आश्वासनं देत आहे. तुम्ही जे म्हणले की पुणे मुंबईला गेल्यानंतर एसी गाडीमध्ये जे पोरं येत आहेत ना मतदानाला, त्यांच्या मनामध्ये आग आहे, आग लक्षात ठेवा. त्यांना असं वाटतंय की माझे आई वडील इथे बिचारी या ठिकाणी राहत आहेत, जसं माझे आई वडील, मी नोकरीसाठीच पुण्याला गेलो ना, इथे जर MIDC राहिली असती तर चांगली परिस्थिती राहिली असती तर मला पुण्याला जायची गरज भासली नसती. तुम्ही पुण्याचं पार्सल तुम्हाला फेस आणू शकते, आता रामतीर्थ लोह्याचं पार्सल तुम्हाला पुढच्या काळामध्ये काय करेल याचा तुम्ही करायचं, लक्षात ठेवा. त्यामुळे पूर्ण वेळ कार्यकर्ता आहे, मला काही इथं माझा बिझनेस नाही, मला व्यवसाय नाही, मला कुटुंबाची जबाबदारी नाही, एकच जबाबदारी आहे, माझ्या मतदारसंघामधल्या सामान्य माणसाला न्याय द्यायचा आहे आणि सामान्य माणसाच्या न्यायासाठी लढायला मी आलोय, रडायला नाही आलो, लक्षात ठेवा. त्यामुळे कोण किती दादागिरी करतंय त्या दादागिरीच्या पेक्षा दादागिरी मी करू शकतो हे पुढच्या काळामध्ये इथले मी हात जोडणारा कार्यकर्ता तर तुम्हाला असं कदाचित वाटलं असेल, आणि माझ्यामधला अग्रेसिव्हपणा अजून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामधल्या लोकप्रतिनिधीला असेल, इथल्या अधिकाऱ्यांना असेल, पुढच्या काळामध्ये बघावं लागेल. हे चित्र पुढच्या काळामध्ये आपल्यासमोर दिसेल.
ज्या अधिकाऱ्यांचं जे धोरण आहे ते धोरण कुठंतरी सत्तेच्या बाजूने किंवा विद्यमान व्यक्तीसोबत जाते, तर यासाठी काय भविष्यातली काय रणनीती काय रणनीती काय?
मी एकाच वाक्यात म्हटलं, एक दिवस इथल्या तहसीलच्या ऑफिसला मी बसेल पूर्ण वेळ, एक दिवस काय काम चाललंय बघेल, 10 कामं चुकीच्या पद्धतीने चालली, त्याचा हिशोब त्याला द्यावा लागेल. एक दिवस ते SDM कडे बसेल, तिथलं ते कारण आपल्या लक्षात येईल, नगरपालिकेत बसेल. आणि तुम्हाला म्हणून म्हणलं ना की आता तर मी पहारेकरी आहो, मला तर काहीच काम नाही 4 वर्ष, एकच काम करायचंय, माझ्या मतदारसंघामधल्या सामान्य माणसाला न्याय नाही, अन्याय कोण करते, मी अन्यायाच्या विरोधामधली लढाई आहे. आणि मला दुर्दैवानं असं वाटतंय, अरे एखादा लोकप्रतिनिधी निवडून आल्याच्या नंतर 3 लाख लोक हे माझ्या मतदारसंघामधल्या 3 लाख लोकांचा मी पालक आहे अशा पद्धतीची भूमिका कुठल्याही लोकप्रतिनिधीने घेत असता, मग तुझ्या गावात मतदान मिळालं नाही, तू माझ्या विरोधामध्ये काम केलं, मग त्याला त्रास कसा देता येईल, अशा पद्धतीचं षडयंत्र करून जर तुम्ही जर राजकारण करणार असाल तर तुम्हाला आज सांगतो, लोक सहन करतील, परंतु लोकांचा त्रास ज्या दिवशी हा संपेल ना, लक्षात ठेवा, लोक तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. हे चित्र या मतदारसंघामधलं पुढच्या काळामध्ये निर्माण करायचं.
दादा, तुम्ही तपासताय सध्या, तुम्हीच म्हणताय की विद्यमान हा पुण्या गावात मतं किती मिळाली याचं कुठल्या तर पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं परिमार्जन करते, अर्थात वेगळ्या पद्धतीने ते मतदाराला त्या गावात धमकी देते, असं तुम्हाला म्हणायचंय का?
100% मी म्हणूनच म्हटलं ना. आणि मी तुम्हाला आज सांगतो, नको कुणाचा आमदार निधी, आम्ही सक्षम आहोत. हा सरकार आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे आणि आदरणीय देवेंद्रजीच्या माध्यमातून त्या त्या गावाला न्याय देण्यासाठी माझी भारतीय जनता पार्टीची सगळी फळी कामाला लागलेली आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे कुणाच्या आमदाराकडं जर तशी जर परिस्थिती असती, आज 8 महिन्याचा काळ गेला, 8 महिन्याच्या काळामध्ये एकनाथ पवारांच्या बरोबर जे जे कार्यकर्ते होती त्याच्यातले किती कार्यकर्ते तुमच्या गळाला लागली. आज जे तुमच्या बरोबर कार्यकर्ते आहेत ना, एक तर दहशती खालील आहेत, आमचं वाटोळं करला माणूस, याला जर सोडलं तर आमचं कुटुंब बर्बाद करल. अरे प्रेमानं माणसं जिंकली पाहिजे, दहशतीने नाही, लक्षात ठेवा. आम्ही प्रेमाने या मतदारसंघामध्ये राजकारण करू आणि प्रेमानं या मतदारसंघातली माणसं जोडू पुढच्या काळामध्ये, यासाठी खरं तर आम्ही काम करू.
भयभीत झालेल्या लोहा कंधारमधल्या जनतेला या वर्तणुकीमुळे, प्रशासनाच्या आणि राज्यकर्त्याच्या वर्तणुकीमुळे भयभीत झालेल्या मतदारांना, लोकांना काय संदेश देणार आहे तुम्ही?
माझी एकच या निमित्तानं माझ्या मतदारसंघामधल्या सामान्य माणसाला सगळ्यांना एक हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही कुणाच्याही दादागिरीला, दहशतीला, दबावाला बळी पडू नका. ज्या ज्या ऑफिसमध्ये चुकीची कामं होत आहेत त्या त्या ऑफिसमध्ये माझ्या असेल, मला असेल, भारतीय जनता पार्टीच्या तुमच्या ओळखीच्या कार्यकर्त्याला असेल, त्या सगळ्यांना सांगा, त्या सगळ्याचा बंदोबस्त पुढच्या काळामध्ये करण्याची ताकद ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आणि कुणाच्याही दबावाला बळी पडू नका, लक्षात ठेवा. तुमच्या पाठीमागं या ताकदीनं या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अतुलजी सावे असतील, अशोकरावजी चव्हाण असतील, भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व असेल, हे सगळं तुमच्याबरोबर असेल. आणि ह्यांची जी मस्ती आणि मगरुरी आहे लक्षात ठेवा, याच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज होऊया आणि पुन्हा एकदा या लोहा कंधारला भयमुक्त आणि दहशतमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त करण्यासाठी आपण सगळ्यांनी काम करूया, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचे फायर ब्रँड नेते, या मतदारसंघाचे युवकांचे प्रेरणास्थान आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे प्रवक्ते आपल्यासोबत एकनाथ दादा पवार यांनी मीडियाशी वार्तालाप केला. मीडियाशी वार्तालाप करत असताना त्यांनी दिलखुलासपणे पत्रकारांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांना त्यांनी सडेतोड अशी उत्तरं दिली आहे. त्यामध्ये त्यांनी एकच सांगितलेलं आहे, या मतदारसंघामध्ये कुणाची घराणेशाही, कुणाचा दहशतवाद, कुणाचा अत्याचार, कुणाचा अन्याय मी सहन करणार नाही. त्याचबरोबर त्यांनी इथं सांगत असताना यावेळी प्रशासनाला या ठिकाणाहून सज्जड असा दम दिला आहे, इशारा दिला आहे. जर तुम्ही व्यक्ती केंद्रित होऊन जर इथल्या लोकांचं, इथल्या मतदारांचं, इथल्या शेतकऱ्यांचं, इथल्या बेकारांचं, बेरोजगारांचं, महिलांचं, वंचितांचं, बहुजनाचं जर वाटोळ करत असाल तर गाठ एकनाथ पवाराची आहे, असा या ठिकाणी त्यांनी प्रशासनाला या ठिकाणून इशारा दिलेला आहे. भविष्याच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी, देवेंद्र फडणवीस, अशोक चव्हाण यांचं सरकार राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे. म्हणजेच पर्यायानं भारतीय जनता पार्टी इथले स्थानिकांचे प्रश्न, इथल्या विकासांचे प्रश्न, इथल्या शैक्षणिक प्रश्न, इथले सर्व प्रश्न सोडण्यासाठी सक्षम आहे. त्यासाठी सामान्य जनतेने घाबरून न जाता, कुणाच्या दहशतीखाली न वावरता त्यांनी इथे या ठिकाणी काम करावं, व्यवस्थित जीवन जगावं. त्याचबरोबर भविष्याच्या काळामध्ये मी माझ्या नेतृत्वात म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितच रोजगारांच्या, सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि त्याचबरोबर भारत या ठिकाणी प्रदेश प्रवक्ते असणारे एकनाथ पवार यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी एक असा पुन्हा एक इथं राजकीय वातावरण निर्माण होईल आणि पुन्हा भाजपा नंबर 1 होईल असा या ठिकाणी विरोधकाला या ठिकाणी दम दिलेला आहे. मी रडायला नाही तर या ठिकाणी लढायला आलो, या ठिकाणी त्यांनी त्यांच्याच शब्दात या ठिकाणी मतदारांना आश्वासित केलेलं आहे. राजरत्न गायकवाड, नांदेडवरनं Bharat Marathi news.